ना ना मी बोलू या विधायकामध्ये एक गोष्ट प्रामुख्यानं मी वाचली आणि ते लक्षात आले का पंच्याण्णव टक्के आत्महत्या ह्या मराठ्यांच्या आहे असं मी म्हणत नाही विधायक म्हणत आणि विधेयकाच्या या संशोधनानंतर आखरी आमचं म्हणणं नेहमी बरोबर होत का आरक्षणामुळं कुटुंब सुखी होऊ शकते शेतकऱ्याच्या प्रश्नामुळं अख्खं गाव आणि देश सुखी होऊ शकते अजूनही राज्यकर्त्याच्या लक्षात आलं नाही आणि ते लक्षात नाही आलं याचं दुःख आहे मला वाटते मराठ्याला आरक्षण आता कायदा पारित झाला त्याचा वेळ काही जाऊ द्यावं हो। आणि साहेबांनी आता थोडं आंदोलन मागे घेऊन पुन्हा अभ्यास करून आणि प्लॅनिंग करून समोरचे पावलं टाकले पाहिजे जे, जे छत्रपती शिवाजी महाराजची नीती होती त्या पद्धतीनं आता त्यांनी आपल्या तब्येतीला सांभाळावं हो। आणि आंदोलन स्थगित करून या आरक्षणाचं त्यांनी स्वागत करावं अशी त्यांना माझी नम्र विनंती मला असं सोयरे जी अधिसूचना आपण काढली होती तर त्यामध्ये सहा लाख आक्षेप आलेले आहेत ते तपासायला नाही म्हटलं तर पंधरा वीस दिवस लागेल आणि ते आक्षेप क्लिअर केल्यानंतर सूचना मान्य होईल आणि ते लागू होणार याला पण काही काळ द्यावंच लागत आहे आणि त्यांनी सर्व विचार करून दोन पावलं मागे घेऊन पुन्हा लढता येत आंदोलन आज थांबवलं म्हणजे उद्या लढता येत नाही असे काही पावबंदी पुरावर नाहीये म्हणून माझा एक त्यांचं सवंगळी म्हणून मला विनंती आहे का त्यांनी तब्येतीला जपून सध्या आपला उपोषण थांबवावं अशी त्यांना नम्र विनंती करतो कारण मराठ्याला आरक्षण जर भेटलं तर ओबीसी आणि मराठा असा वाद आहे तो या राज्यातून थोडा शांत होईल आणि राज्य पुन्हा जातीय तणावातून बाहेर निघेल ते पण फार महत्वाचं आहे कुठलंही राज्य तणावात विकास करू शकत नाही म्हणून जरांगे साहेबांनी हे महत्वाचं पाऊल उचलणं मला वाटतं फार गरजेचं आहे चिंतन मंथन करावं दहा अधिक लोकांची चर्चा करावी चर्चा केल्यानंतर पुन्हा त्यामध्ये दोन तीन महिने जर वाट होऊन जर समाधान होत नसेल तर आंदोलन करायला मोकळं आहे बऱ्याचदा छत्रपतींना तह करून पुन्हा ठोकलाय शत्रूले आणि मग मग ता हा हा जो आता, आता निर्णय आहे ते थांबून पुन्हा आंदोलन करता येईल ना सुप्रीम कोर्टानं फेटाळलं म्हणून आता ते स्वीकारल्या जाणार नाही अशा निगेटिव्ह भावना घेऊन जाण्यात काही अर्थ नाही हे विरोधक म्हणून बोलत असेल तर हा भाग अलग आहे परंतु आता जी तयारी सरकारनं केली शिंदे साहेबांना केली ती अतिशय मजबूत केलेली आहे आणि एकनाथजी शिंदेनं छत्रपती शिवरायांची शपथ घेतलेली आहे त्याच्यानं त्यांना ते, ते शपथ पूर्णच करावं लागेल नाहीतर एकनाथ शिंदे साहेबांची ओळख मिटून जाणार लक्षात घ्या आणि हा सगळा विचार घेऊनच हा जो विधेयक आणला आहे या सगळ्या गोष्टीचा विचार करूनच विधेयक आलेला आहे बिलकुल फसवत नाही आहे मला असं वाटतंय का जरांगे साहेबांनी कदाचित त्यांना त्यांच्या काही गोष्टी लक्षात आल्या नसेल तर लक्षात आणून घ्यावं आणि मला असं वाटत का आंदोलन त्यांना फसवलं असं वाटत असेल तर आता त्यांनी आंदोलन करणं उचित नाहीये ही वेळ नाही आहे कारण आता त्यांच्या तब्येतही खालवलं चाललेली आहे मला असं वाटतं का सगळ्या कार्यकर्त्याचा विचार करून आणि विचार विनिमय करून चिंतन करून स्थगिती देऊन पुन्हा लढता येईल ना पण आता तब्येत जपणं महत्वाचं आहे आणि ते तब्येत जपण्याचं काम जरांगे साहेबांनी करावं असं त्यांना आम्ही नम्र विनंती करतो भेट घ्यायची गरज तर नाही आहे मला काही काही नाही नाही हा असं नाहीये कसं आहे वेळ काळ सगळ्या गोष्टी जेव्हा जुळत ना तेव्हा पाऊस येत असत असं मदातच नाही ते गारपीट असते ते नुकसानकारक असत हे सगळं जर बरोबर जुळलं तर आम्ही भेट देऊ मागच्या आधी नाही नाही असं नाहीये क्युरिटी पिटिशन मध्येच आपण हे दाखल करतोय नव्यानं सगळ्या अहवाल विवाद तपासूनच आपण तिथे समोर जातो आहे म्हणजे क्युरिटी पिटिशन वेगळं आणि हे वेगळं असं करून जा ते जाणार नाही मला माझ्या माहितीनुसार त्याच्यानं आपणच पन्नास टक्केच्या वर देतोय असं नाही मुख्यमंत्री मोदयाने सांगितलं तर सगळ्याच राज्यानं दहा पन्नास टक्केची मर्यादा ओलांडली आहे मी तर असंही म्हणतो एक कायदा असाय आणला पाहिजे सत्तावीस टक्क्याहून ओबीसीचं आरक्षण दहा टक्के अधिक वाढवलं पाहिजे सदोतीस टक्क्यानं एक नवीन कायदा आणला पाहिजे म्हणजे हे पण डोकं दुखी कमी होईल चला ओके okay?